जे विद्यार्थी नेट परीक्षा 2025 देऊ इच्छितात अशा विद्यार्थ्यांसाठी दुसरी जी बॅच आहे ती 10 डिसेंबर ते 10 जानेवारी 2025 या कालावधीत होणार आहे. पहिली बॅच 1 डिसेंबर ते 1 जानेवारीच्या दरम्यान ती संपेल आणि त्या अनुषंगाने ही दुसरी बॅचही या ठिकाणी चालू केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना नेट परीक्षा द्यावयाची आहे किंवा सेट परीक्षा येणाऱ्या कालावधीमध्ये द्यावयाची आहे अशा विद्यार्थ्यांनी SET NET MARATHI हे ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून जे मार्गदर्शन केलं जातं, विशेषतः जे विद्यार्थी नेट परीक्षेच्या माध्यमातून PhDसाठी प्राप्त झालेले आहेत, याच्या अगोदरची जी काही परीक्षा झालेली आहे त्याच्यामध्ये त्या पद्धतीचे रिझल्ट देण्यात आलेले आहे. इथून पुढे पेटसारखी जी काही परीक्षा विद्यापीठाच्या अंतर्गत होत होती ती परीक्षा होणार नाही. यानंतर नेट परीक्षेच्या माध्यमातूनच PhDसाठी विद्यार्थी हे पात्र राहतील. त्या अनुषंगाने आपण येणाऱ्या कालखंडामध्ये नेट परीक्षेच्या माध्यमातून असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी तर प्राप्त होतात. अगदी त्याच पद्धतीनं नेट JRFच्या माध्यमातून फिलोसॉफीही त्या ठिकाणी घेऊ शकता. आणि तिसरी गोष्ट म्हणजे PhD तुम्ही रजिस्ट्रेशनही करून PhD प्राप्त करू शकता. अशा सर्व माहितीच्या अनुषंगाने नेटसेट मराठी या ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून दुसरी जी काही बॅच आहे, सेकंड बॅच ज्याला आपण म्हणतो, ती 10 डिसेंबरपासून सुरुवात होत आहे. संध्याकाळचं जी काही वेळ आहे ती म्हणजे 8:30ची वेळ ते 9:30 अशा पद्धतीचा हा वेळ राहील. ज्या विद्यार्थ्यांना क्लासेस करावायचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी 9503281928 या नंबरवर किंवा 8668381022 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करावा. विद्यार्थी मित्रांनो, मी जास्तीचा वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.